कधी कल्पनाही केली पण मंगेश दादा तिथे आले पाच आले आले असा असा काही बोलून गेले मंगेश दादा मला म्हणाले तुझा पगार किती आ, तू बोलतो किती आ, अरे मंगेश दादा तुम्ही जरी माझ्यापेक्षा लहान असले तरी मी तुम्हाला अरे कार्य करणार नाही की संस्कृती या किशोर अप्पाची नाही yeah. तुम्हाला माझा पगारच पाहायचा असेल ना तर तुम्ही आत्ताही लाईव्ह पाहताय ही yeah. जी जनता इथं सेलिब्रिटीसाठी या किशोर अप्पाची वाट पाहत होती ना हा माझा पगार आहे